कोण आहे रे? हाय, हॅलो, नमस्कार. तुमच्या सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन ब्लॉग्समध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आत्ता आलतो तर आज एक तारीख आहे नवीन वर्षाची, म्हटलं चला बाहेर काहीतरी खाऊयात. खरं तर आम्ही वडापावच खायला आलेलो, जास्त काही नाही. आणि मग आता ह्याला घ्यायची आईस्क्रीम. ये तिघांना पण सर्दी झाली तरी पण आईस्क्रीम खायची.
असं खायचं का तरी गेलं.
तिथंच खाऊया. तो आम्ही वडापाव खायला आलोय बाहेर आणि आता
ट्रांसपोर्ट से लाया था इस्लामपुर से यहाँ तक। हाँ, वो जुपिटर भी ट्रांसपोर्ट से लाया था और वो गा, गाड़ी तो मैं मुंबई से लाया था ट्रैवल्स में डाल के।
एकच वडापाव होता. आता ते म्हटलं गरम टाकतोय, तर म्हटलं चला तो थोडासा गार आहे तर रुद्रांश तोपर्यंत खाणार.
प्रॉब्लम क्या हो रहा है, सब एक साथ एक ही इसमें से नहीं जा रहा है ना।
तुला सॉस द्यायचा का?
ट्रैवल्स वाले को भी पूछा, उन्हें बोला बाइक नहीं घेना है।
सॉस नको तुला?
बाइक कैसी घेतली?
मग कसं असंच खाणार आहे?
हाँ, फिर वो मैनेज नहीं हो रहा है ना
वो ट्रांसपोर्ट को डालने
खा की.
सर।
की फिर बाइक जैसा लाया था वैसे.
तसं नाही, तसं नाही काढून खायचा, पूर्ण असा खायचा.
वो लोकल यहाँ के यहाँ हो गया वो एडजस्ट, बाकी इसमें तो नहीं ले रहे हो।
खा.
कैसा क्या इस्लामपुर से लाया ना?
और सोलापुर, इस्लामपुर से यहाँ लाया
कसं आहे?
फिर
वो कितना एक डेढ़ घंटे का रास्ता।
का नाही?
तो प्रॉब्लम क्या है, सोलापुर साइड में ट्रांसपोर्ट यहाँ से वैसे डायरेक्ट नहीं ज़्यादा है। यहाँ से कोल्हापुर मैक्सिमम और यहाँ से पुणे में उसके आजू बाजू किधर ज़्यादा नहीं है वो।
अरे त्याच्यासाठी पाव सोबत खायचा असतो, म्हणजे
देखेंगे जरा
सुबह मैं दो तीन घंटा से
तिखट लागत नाही ना.
नहीं.
सॉस त्याला आवडत नाही ना.
उसमें गया मेरा क्या।
हाँ, जरा ट्रांसपोर्ट के ऑफिस ढूंढने पड़ेंगे ना.
अरे वो एस टी वाले तो बोलते एकोणीस वीस हजार रुपये द्या, सगळंच घेऊन जाओ गाडी.
चिंचाचा सॉस टाकायचा का?
मग असं काढून घेतलं हो क्या.
बंदच आहे ते, ऑटोमॅटिक उघडते बाळा, ऑटोमॅटिक ओपन होतंय ते.
वीस हजार काय वस्तूची किंमत आहे का मग?
तर पटपट खा, म्हणजे परत मम्मीला पण वडापाव खायचा ना.
पड़ता सैक पेट पर बांध सकते, ये कैसा करने का रे?
पटपट संपव.
दो दो सैक हो
मिरची खाणार आहे का तू
घुटनों से है ना,
सकते, एक पीछे से सैक, आगे से सैक हो सकता.
वडापाव सोबत?
प्लास्टिक की प्लास्टिक
घुटनों से होते थोड़ा एडजस्ट।
तू जेवण केलंय म्हणून असं करायला तू.
मोल्डेड वो हैंडल को जो मुड़ा के देने रे, लेकिन क्या अभी समझेंगे.
<laughs> झोपेतून उठला, जेवण केलंय म्हणून त्याला आता जास्त खाऊ नाही वाटायला. जेवलं नसतं ना दोन संपवले असते.
पीछे का मुझे थोड़ा सेट हुआ ना, फिर आगे का मैं मैनेज करता हूँ, क्योंकि मैं यहाँ से किर्लोस्वाड़ी ऐसा एक दो तीन बार लेके गया मैं गाड़ी, वो प्रॉब्लम नहीं आता है तो।
आता एवढं संपवायचाच आलं खायला म्हणजे एवढं संपवायचा, नाटकी नाही करायचं, पटपट संपवायचं. गरम गरम वडापाव. तू गरम खाणार आहे?
नाही.
तू खाणार आहे अजून? हा, तो चिंचाचा सॉस आहे आणि हा टोमॅटोचा. राहू दे, राहू दे, राहू दे, मोबाईल पडा ना.
नाही, हे टोमॅटो आणि काय आहे ग चटणी?
चटणी येते, चटणी
त्या तुला लई
पडशील की नुसती धडपड धडपड धडपड.
त्याला लई खाते का चटणी?
नको,
आणखीन एक देऊ.
थांब. तू खाणार आहे का? खाणार आहे का तू? नाही.
हा,
त्याचं काय झालंय, त्या जेवण केलंय.
खाणार आहे.
जेवण खाल्लं, आता मला आईस्क्रीम खायचंय.
हम्म हा
कोल्ड ड्रिंक प्यायचं.
पाहिजे का तुला?
त्याच्यावर आईस्क्रीम.
एक एक नेमका सॉस
राहू राहू दे.
कोण ठेवू का? राहू दे तर राहू दे. तर ते तर हा. मग करू का?
हम्म.
वेगवेगळ्या लोकांना
सो आज पाण्याची बॉटल आणायचीच विसरली. म्हणजे आम्ही वडापाव खाण्यासाठीच आणतो, पण पाण्याची बॉटल विसरली. म्हटलं जाऊ द्या, इथलं पण पाणी चांगलं आहे तसं, पण अगोदर सर्दी झाली आहे आणि त्याच्यामध्ये परत बाहेरचं पाणी, वडापाव, कारण की सर्दी झाली पण मला आज वडापावच खाऊ वाटला, म्हणून म्हटलं चला वडापाव खाऊन येऊया.
प्रकाशन करणार आहे.
कसा होता वडापाव? छान होता.
अगं
सावकाश. स्वतः वडापाव खाल्लाय आणि ह्याला लगेच आईस्क्रीम खायची. चल राहू दे चप्पल, चप्पल राहू दे, चल चल. स्वतः आईस्क्रीम खायला आलतो. तर आज एक तारीख आहे नवीन वर्षाची, म्हटलं चला बाहेर काहीतरी खाऊया. खरं तर आम्ही वडापावच खायला आलेलो, जास्त गर्दी. आणि मग आता ह्याला घ्यायची आईस्क्रीम. ये तिघांना पण सर्दी झाली तरी पण आईस्क्रीम खायची.
असं खायचं का घरी गेलो.
तिथंच खाऊया. निघतंय का?
ये
छान आहे, छान आहे ना? घरी जाऊस तर पूर्ण ह्याचं पाणी होऊन जातं, त्याच्यामुळे म्हटलं इथंच खाऊया शॉपमध्ये. खाली सांडून द्यायची नाही हं. त्याला उभा राहायलाच येत नाही लहान असल्यामुळे. <laughs> तिथं उभा राहिला आहे. तू नाही, दादा जिंकते अगोदर. दादाचा बघ संपत आले आईस्क्रीम. आईस्क्रीम म्हणलं की पटपट संपती आणि जेवण म्हणलं की संपत नाही, आहे ना? जेवण नाही संपत ना लवकर.
दादाचा पहिला नंबर होतोय का तुझा पहिला नंबर होतोय? कुणाचा पहिला नंबर आहे? सावकाश खा, पहिल्या नंबरसाठी पटपट खाऊ नको, चावून खा व्यवस्थित. पहिला नंबर येण्यासाठी इतकं फास्ट खायला लागले. <laughs>
चालली का?
हा आले आले. संपली का? माझी संपत आली बघ.
गाठी बघ.
हम्म.
नाही, का नाही?
हा
काय ते भरलं बघा.
हा.
आता मी किती करणार? आता काय ते
मेथी, करडी, कोथिंबीर, पालक दहा दहा रुपये, दहा दहा रुपये, दहा दहा रुपये. मेथी, करडी, कोथिंबीर, पालक दहा दहा रुपये, दहा दहा रुपये, दहा दहा रुपये. मेथी, करडी, कोथिंबीर, पालक दहा दहा रुपये, दहा दहा रुपये, दहा दहा रुपये.
आणले का?
काय झालं?
मेथी, करडी, कोथिंबीर, पालक दहा दहा रुपये, दहा दहा रुपये, दहा दहा रुपये. मेथी, करडी, कोथिंबीर, पालक दहा दहा रुपये, दहा दहा रुपये, दहा दहा रुपये.
पंचवीसच्या अर्धा द्या की.
मेथी, करडी, कोथिंबीर, पालक दहा दहा रुपये, दहा दहा रुपये, दहा दहा रुपये. मेथी, करडी, कोथिंबीर, पालक दहा दहा रुपये, दहा दहा रुपये, दहा दहा रुपये. मेथी, करडी, कोथिंबीर, पालक दहा दहा रुपये, दहा दहा रुपये, दहा दहा रुपये.
भरून करायला मस्त वांगे.
मेथी, करडी, कोथिंबीर, पालक दहा दहा रुपये, दहा दहा रुपये, दहा.
मीठ तर मीठ बी टाकले, त्याला झाकण लावून टाकले.
हो, सो आम्ही आईस्क्रीम खायला गेलतो. आईस्क्रीमच्या काड्या आहेत त्या आणल्या. अं, काय खायला आणल्या त्या?
टाकलं त्यांना मॅगी रोज खायला लागतं.
धुवून आणल्या आम्ही आईस्क्रीम खाल्ली तिथं धुतल्या.
दोन आटले तिला आणि मॅगी खायला आटले.
आणि काय खायला आणलं? अं, मॅगी आणि नूडल्स खायला आणले. तो कार्टून बघतो, अं, त्या कार्टूनमध्ये असं दाखवते त- अशी काडीनी अं, मॅगी नूडल्स खाल्लेले.
मॅगी आणि नूडल.
तर लगेच तो म्हटला मला पण घ्यायचे, तर लगेच घेतली आहे. <laughs> आता तुला खाता येईल का त्याने?
हा.
कशी कशी धरायची काठी दाखव, कशी धरायची.
थांब, पहिला वर घे आणि मग असं एक बोटात मीठ
हां वरी घे पहिलं, सेम सेम धरायचं. हां आणि मग कसं करायचं? हम्म, हम्म, अरे वा, येतं की खायला.
असं धरून खायचं.